T V Network.
Police Thane हद्दीमध्ये एक महिला राहते, तिला नोकरी देण्याच्या बहाण्याने काही इसमांनी बोलवलं होतं आणि नोकरी देण्याच्या बहाण्याने वेगवेगळ्या बँकमध्ये त्याचे अकाउंट ओपन करून त्याद्वारे ते फसवणूक झालेले पैसे हे ट्रान्सफर करण्याचं काम करत होते. म्हणजे थोडक्यामध्ये फसवणुकीचा त्यांचा चालू होता व्यवसाय. आणि त्या महिलेने जेव्हा आपल्याला इथे येऊन रिपोर्टिंग केलं त्यानुसार आपण सापळा रचून त्यामध्ये दोन इसमांना अरेस्ट केलेला आहे. त्यामध्ये आपल्याला <clears throat> नमूद रेडमध्ये भरपूर काय म्हणजे जी महिला फसवणूक झालेली आहे जिची तिच्या स्वतःचे बँक अकाउंटचे क्रेडिट कार्ड वगैरे सॉरी डेबिट कार्ड हे त्या इस्मांच्या अंगझडतीमध्ये मिळालेले आहे. तसेच जवळपास दोनशेच्या आसपास सिम कार्ड, एकशे पंधरा बँक चेकबुक, पासबुक आणि जवळपास पन्नास हजार रुपये कॅश आहे त्यामध्ये. असं एक तीन लॅपटॉप, अकरा मोबाईल असा मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे त्यामध्ये.
तर त्याच्या त्याच्यावरती आणखी काही गंभीर आरोप आहे का या ह्याच प्रकरणामध्ये व इतर प्रकरणामध्ये?
नाही, अजून तरी नाहीये, तपास चालू आहे त्यामध्ये.
सर, आणखी काय निदर्शनामध्ये आलेलं आहे तुमचे?
त्यामध्ये आणखी तपास चालू आहे आमचा. भरपूर काही अकाउंट इन्व्हॉल्व त्यामध्ये असण्याची शक्यता आहे, त्या अनुषंगाने तपास चालू आहे.
तर सा सायबर गुन्ह्याशी वाचण्यासाठी जनतेला काय संदेश देणार आणि कशी फसवणूक होते त्यांच्याबद्दल, त्याबद्दल काय सांगणार?
जनतेला एवढा संदेश आहे, अवेअर राहा. जेव्हा लिंक वगैरे येतात किंवा काय असे फ्रॉड फ्रॉड कॉल येतात त्यावरून आपण तात्काळ जागरूक होऊन ते एक तर ब्लॉक करून टाका, कोणते अननोन लिंक क्लिक करू नका. भरपूर काही ऍड वगैरे येतात, इंस्टाग्रामवर ऍड येतात, त्या पूर्ण फेक ऍड असतात, त्याच्या नादी लागू नका. आणि शक्यतो गुगल वरनं सर्च करून कोणतीही काय म्हणतात त्याला ते कस्टमर केअरचे जे नंबर वगैरे असतात ते गुगलवर सर्च करून त्यावर द्वारे कुठेही संपर्क साधू नका.
नवीन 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 पोरं नवीन नवीन शोध करण्याच्या मार्गदर्शनामध्ये हे नवीन ऍप डाउनलोड करतात, त्यांना काय कसं मार्गदर्शन?
हा, बरोबर आहे. सध्या फ्रॉड लोन ऍप वगैरे लोन जे मिळतात दोन हजार चार हजार रुपये लोन हे घेतात आणि त्याद्वारे मोबाईलचा स्वतःचा ऍक्सेस पूर्ण देऊन टाकतात. मग त्यानंतर ते जे फ्रॉडस्टर आहे ते पुन्हा ते ह्यांचे ऍक्सेस पूर्ण मिळालेला असतो, ते कॉन्टॅक्ट वगैरे जे मिळालेले असतात त्या कॉन्टॅक्ट ज्यांचे आहेत त्यांना का संपर्क करून त्यांना पण त्रास देतात की एवढे पैसे द्या नाहीतर आम्ही फोटो व्हायरल करू, हे करू. तर हे ऍप वगैरे शक्यतो अननोन ऍप डाउनलोड करू नका, जे आपल्याला माहीतच नाहीये ते ऍप डाउनलोड करू नका. हे लोन वगैरे हे ऑनलाईनच्या ह्याच्या भानगडीत पडूच नये.
अशी फसवणूक झाली तर कशाची कोणत्या लोकांशी संपर्क करावं तुमच्या मार्गदर्शनामध्ये?
जर फसवणूक झाली तर सरकारने आता बरेच बरेच काही प्लॅटफॉर्म त्यामध्ये हे केलेले आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिले म्हणजे फायनान्शियल फ्रॉड जर आपले फसवणूक झालेली आहे वन नाईन थ्री झिरोला आपण कॉल करा. त्यामध्ये ट्रान्झॅक्शन I D वगैरे आपले जे झालेलं आहे, ट्रान्स ट्रान्झॅक्शन झालेलं त्याचे ट्रान्झॅक्शन I D आणि आपली बँकेची माहिती वगैरे सगळी त्या समोरच्या जे आमच्या आहेत कर्मचारी त्यांना द्या. तात्काळ आपली कंप्लेंट दाखल होते आणि जे समोरची कारवाई आहे, पुढची कारवाई, अकाउंट फ्रीज होणे वगैरे या कारवाई तात्काळ होऊन जातात. सगळ्यात महत्त्वाचं आहे वन नाईन थ्री झिरोला पहिले कॉल करून आपण तात्काळ माहिती पुरवणे, कंप्लेंट करणे.
Thank you.